मित्रांनो, आज आपण पेडगावच्या मैदानात आलो होतो. आपल्या सर्वांचा लाडका बैजा सुद्धा मैदानात दाखल झाला आहे आणि आपले सर्वांचे लाडके दैवत शेठ जवळकर सुद्धा आहेत. नमस्कार मुलांना. काय सांगाल, आज पेडगाव हिंद केसरी मैदान आहे, कसं वाटतं एकंदरीत आज?
आता बघू, आता चालू झालेत गट 4 पाहिले आता.
आज लखन आणि बैजा पळणार आहे, कसं काय नियोजन झालंय?
झालंय, अगोदरच झालं नियोजन.
ही गाडी भरपूर वेळा पळाली आणि फायनलला आहे. कसं वाटतं एकंदरीत आज, कसं पाहताय याच्याकडे?
आता नशिबाच्या, जसं नशीब साथ देईल तसं होईल.
किती वेळ गटात आहे आपला बैजा?
बाईच्या 42.
42 गटात. आणि ड्रायव्हर कोण असणार आहे आपलं?
किशोर ड्रायव्हर, संभाजीनगर.
काय सांगाल हिंद केसरी पेडगाव मैदानाबद्दल, काय सांगाल त्या?
नाही, एक मैदान एक पारदर्शक असतं, हिंद केसरी नावाला शोभल असं असतं. आणि एक म्हणजे पेडगावकर प्रामाणिक आणि दरवर्षी नवीन उपक्रम घेऊन येतात, काहीतरी बैलगाडी मालकांना वेगळं काहीतरी देतात.
नक्कीच, बरोबर. आणि आज किशोर ड्रायव्हर असणार आहेत. लखन आणि बैजा आता पण कुठं कुठं पळालेत काय?
5-6 मैदान पळाली.
पळाले. कसं काय नियोजन ह्या गाडीचं कधी झालं होतं अगोदरच, म्हणजे कधी किती दिवसापूर्वी झालं होतं काय?
नाही, नियोजन तसं नाही तर काय नियोजन ते काय बैल घरातलं असल्यामुळे काय नाही, दोन बैलांपैकी ठरलं होतं आम्हाला. एक तर घोटचा सर्जा जरी पळवायचा होता नाही तर लखन.
हा.
मोहित शेटला सांगितलं तुम्हाला दोन्हीतला कुठला बैल पाहिजे असेल ते सांगा, तुम्हाला पहिला घाला, नंतर दोन्हीतला राहिलेला आम्ही घाला.
आणि आता म्हणजे आज खऱ्या अर्थानं आपला बकासूरची सुद्धा हॅट्रिक बद्दल तुम्ही काय सांगाल हो?
नाही, बकासूरला हॅट्रिक होण्यासाठी तर अख्ख्या संबंध महाराष्ट्रानं शुभेच्छा दिलेल्या आहेत, तर त्या विषयानं त्यांनी करावं एक नंबर.
नक्की सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. आणि आपला बैजा आणि बकासूर कधी पळताना पाहायला मिळते?
ती कधी पळू शकते, काय नाही, घरातली बैल आहेत, त्याचा काय विषय
काय घरचीच गाडी आहे म्हणा. नक्कीच. एकंदरीत सुनील मोरे यांचं पेडगावचं मैदान काय सांगाल एकंदरीत?
नाही. एक पारदर्शक मैदान हिंद केसरी साधारण असं, आणि पहिल्यांदा असं होतंय हिंद केसरी मैदान ज्या मैदान आहेत म्हणजे त्याला 1000 गाड्या ओरिजिनल पळणार आहे तिथं.
हा हा नक्कीच, बरोबर.
जो आता कमिटीनं शेट निर्णय घेतला होता, एक गाडीला एकच पावती, त्याच्यामुळं बरेचसे नवीन नवीन बैलगाडी मालक या स्पर्धेमध्ये भाग घेऊ शकलेत आणि तो अतिशय सुंदर असा निर्णय. तुमचं मत काय त्याविषयी?
चांगले, सर्वांना चान्स भेटला पाहिजे, प्रत्येकाला बैलाला मोठ्या मैदानात पळवता आला पाहिजे. आज बघा डबल पावते असते तर 500 गाड्या पळल्या असत्या, 500 रिकाम्या राहिल्या असत्या.
बरोबर.
आज सर्वांना न्याय भेटला, सामान सर्वसामान्यांना पळणारा चान्स भेटला म्हणजे सर्वांना.
असे हा हा. मग त्या शेटात आपल्या बैजाविषयी थोडीशी प्रेक्षकांना माहिती आहे. बैजाची खरेदी कुठून झाली होती?
बैजाची खरेदी आपण इथनं घेतली होती, जालना तिथं वाखारी म्हणून गाव आहे.
बर, कितीची खरेदी आहे काय?
2,80,000.
2,80,000ची खरेदी आहे. बैजाचं शेट वैशिष्ट्य काय होतं? तुमच्या दावणीला बरेच हिंद केसरीचे बैल घडून गेलेत, त्याचं वैशिष्ट्य तुम्हाला काय जाणवतं असं वेगळे पण त्याचं?
नाही, त्या बैलच आलं गेले पळायला, म्हणजे जसं आलं 5-7 5-6 मैदानं गेली असतील ते बी फॉल झाली म्हणून गेलं, सहजासहजी पळून नाही गाडीनं मार खाल्ला.
हा हा.
पण आल्यापासून झाले एक 18-20 गुलाल झाले ते.
म्हणजे याच्या वेळेस म्हणजे आपल्याकडून
त्या स्ट्राईक रेट त्याचा एक नंबरचा जास्त आहे.
हा, म्हणजे कुठं जर चूक झाली तर आपल्याकडूनच झाली, म्हणजे जेवढ्या वेळा
माणसाकडनं सुट्टीला झाली, फॉल बिल काय झाली तरच नाही.
आता जेव्हा जेव्हा पाळा तेव्हा गुलालाचा मानकरी ठरला.
आहे पळाले, म्हणजे समाधानकारक यश दिले बैलांना.
आता साधारण किती वय आहे त्याचं?
आता त्यानं दात लावायच्या ह्याच्यावरती, म्हणजे आतनं उगावलाय दात.
म्हणजे अजून आदतच आहे,
एक 2-2.5 वर्षाचा बैल.
आदतच आहे ना म्हणजे. मग उद्या कसं काय?
उद्या आहे.
उद्या पण आहे. कसं 2 दिवस म्हणजे चान्स आहे, म्हणजे काय वाटतंय
नाही, पळवायचे होते 2 दिवस.
उद्या कोणाबर असणार आहे का?
उद्या घरचीच गाडी, दोन्ही आदत वासरं पळत.
घरची गाडी असणार. तुम्ही आता पण म्हटलं की गोटा सर्जा किंवा म्हणजे बैजा पण पळणार होता.
नाही, येणाऱ्या मैदानात 100% ती गाडी आहे. आता एक नंतर 4 दिवसानं पडेल किंवा एखाद्या हिंद केसरीचं येणारं मैदान असेल त्यात सर्जन ही 100% पळायला भेटेल.
नक्की मित्रांनो बघू शकता आपण झालं तर नाही.
ते पायरा झाल्यातच जमा आहे, म्हणजे काय विषय नाही.
पण ह्यावेळी पण तुम्ही आपलं बकासूरसाठी पण थोडक्यात हा
नाही, त्यांचं आमचं ठरलेलं, ज्या बैला त्या बैलासाठी काय पण करायचं, त्याला हॅट्रिकचा चान्स मिळाला, त्याला जे पाहिजे ते बैल, ती गाडी चांगली पाहिजे.
मित्रांनो बघू शकता दैवत शेठ गोवेकर अगदी बकासूरला म्हणजे त्यांचंच मानतायत, कारण बकासूरसाठी पण त्यांनी गोटचा सर्जाला म्हणजे त्यांचं झालं असेल डिस्कशन. बकासूरचा म्हणजे गोटचा सर्जा आणि बैजा सुद्धा ही सुद्धा गाडी नक्कीच पळणार आहे पुढच्या मैदानात सांगतात ते. नक्कीच दैवत शेठ तुम्हाला आजच्या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.